ही गोष्ट बरोबर आहे, कारण सगळ्याच ठिकाणी एक दहशतीचं वातावरण तयार झालं आहे. म्हणजे माझी माहिती अशी की आज आपल्या जिल्ह्यामध्ये सात अकराशेवर बिबटे आहे आणि ती उत्पत्ती एवढी वेगानं वाढते. बऱ्याच ठिकाणी दुर्दैवानं विशेष करून लहान मुलांवर हल्ले झाले आणि म्हणजे आपल्या आईच्या समोर मुलाच्या बिबट्याने मुलं उचलून नेल्याचे काही उदाहरणं आहेत. आता या सगळ्यामध्ये मध्यंतरी आपण काही प्रयत्न करून काही रेस्क्यू सेंटर आपण सुरू केले, पण त्या रेस्क्यू सेंटरची संख्या फार कमी आहे, म्हणजे तिथं बिबट्या पाठवण्याची संख्या कमी आहे. परंतु नुसतं रेस्क्यू सेंटर करून चालणार नाही. नवीन खरे आता हे तंत्रज्ञान एवढं विकसित झालेलं आहे, म्हणून मी वन खात्याच्या लोकांना मी सूचना केल्या होत्या आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे आणि काल स्वतः राज्याचे वनमंत्री मान्य गणेश नाईक साहेबांनी त्याचा विशेष करून आढावा घेतला. काल कॅबिनेटमध्ये सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा या संदर्भात अनेक मंत्री महोदयांनी चिंता सुद्धा व्यक्त केली. त्यामुळे एक धडक कार्यक्रम आपण घेत घेत चालला आहे की आता किमान आपल्या हातात काय आहे की नाईट व्हिजन गॉगल्स आहेत, नाईट व्हिजन कॅमेरेज आहेत, ड्रोन्स आहेत जे रात्री जाऊ शकतात. ज्या भागात जास्त डेन्सिटी बिबट्यांच्या तिथं सी सी टी व्ही लावणं आहे आणि मग आवश्यक त्या ठिकाणी ट्रँक्विलायझर घेऊन त्यांना तिथं आपल्याला बेशुद्ध करून मग दुसरीकडे नेता येईल का, अशी वेगवेगळ्या उपाययोजना आता सुरू आहेत. कारण आता राज्य सरकारनं स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये आता स्पष्ट आदेश दिलेले आहेत, ताबडतोब उपाययोजना झाल्या पाहिजे जर माणसाचे जीवन धोक्यात आहे. आणि रेस्क्यू सेंटरमध्ये आता आम्ही आमची तयारी आहे साधारण तीनशे बिबटे पाठवण्याची. आज आपल्याकडे बंदिस्त साधारण मला वाटतं बिबटे संख्या जी आहे
पंचवीस
पंचेचाळीस आहे मला वाटतं, पंचवीस आहे आणि पिंजरे संख्या पुरेपूर आहे, पण आणखीन पिंजरे लागले पाहिजे तेवढे पिंजरे उपलब्ध करून देण्यास धोरण वन विभागाने घेतलेलं आहे.
पंचवीस पंचवीस
तर त्या मी तातडीने त्या बाबतीमध्ये आज पुढाकार घेतो. परंतु आपण म्हणता मुद्दा बरोबर आहे, परिस्थिती गंभीर आहे, लोकांमध्ये दहशत आहे आणि तातडीनं पाऊल उचलण्याची भूमिका आता मी घेतलेली आहे. वनताराने जर आम्हाला परवानगी दिली, सरकार प्रस्ताव पाठवत आहे, तर आपल्या जिल्ह्यात बहुतांशी बिबटे जे पकडलेले आहेत किंवा आता जे पकडायचे आहेत त्यांना तिकडे पाठवत आहे.
केंद्राची मान्यता केंद्राची मान्यता घेऊन.
तर शेड्यूल वन मधून काढलं जावं यासाठी काही केंद्राकडे पाठपुरावा राज्याचा सुरू आहे का? कारण आता एक नसबंदीच्यासाठी सुद्धा देखील आमदार खताळांनी एक हे दिलं होतं पत्र की त्यांची नसबंदी केली जावी किंवा शेड्यूल वन मधून काढलं जावं.
नाही, शेवटी इतकं जर प्रचंड प्रमाणामध्ये त्याची उत्पत्ती आणि जे हल्ले होत आहेत त्यामुळं आणि या सगळ्या कायद्याचे आज अडचणीमुळे आपल्या कुठल्या आपण आता हतबल झाला अशी अवस्था आहे. मला वाटतं राज्य सरकारच्या पुढाकारानं हा प्रस्ताव मी गणेश नाईक साहेबांना विनंती केलेली आहे की हा शेड्यूलमधून काढून घेतला पाहिजे. वाघाचं बोलत नाही, कारण वाघाचं तो एंडेंजर स्पीसीज होती, कारण ती वाघाची संख्या इतकी मर्यादित होत चालली होती. तर ते सुद्धा आता बऱ्यापैकी वन विभागानं काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून वाघाचे हल्ले होत आहेत. वाघ त्या भागात येतो की त्याला ताबडतोब अलार्म सुरू होतोय. तर ए आयची टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या भाग जिल्ह्यात सुद्धा बिबट्याचा संचार ज्या ठिकाणी दिसला की तो आराम गेला पाहिजे, अशा पद्धतीने काही वेगळी व्यवस्था करण्याचा प्रयत्न वन मंत्रालयात दिसतोय. परंतु ही मागणी आता वाढत चाललेली आहे की शेड्यूलमधून त्याला काढलं पाहिजे बिबट्याला, आपण त्यासाठी पाठपुरावा करू.
कोपरगाव सलग दोन दोन बळी या ठिकाणी घेतले आहेत. कोपरगावात नरभक नरभक्षक बिबट्याला मारण्याचे देखील आदेश आलेले आहेत. काय त्या संदर्भात अपडेट आहे तुमच्याकडे काय?
मला वाटतं वन खात्याच्या लोकांनी आता त्याला एक स्पेशलाइज यंत्रणा लागते, त्यासाठी एक व्यवस्था मागे आमच्या सादतपूरला अशीच घटना घडली, त्यामुळं एक चांगली यंत्रणा आहे वन विभागा वन विभागाकडे एवढी नाही, पण खाजगी तयार झालेली आहे, त्याच्यासाठी वन विभाग त्याची मदत घेते. मला वाटतं त्या माध्यमातून ती कारवाई ती निश्चितपणे कारवाई होईल.
केंद्रीय केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने महाराष्ट्राचा मोठा गौरव केलेला आहे आणि जलसंत संपदा विभागाला क्रमांक एक दिला आहे त्यांनी.
पार्थ पवार
कसं बघता आणि काय आनंद आहे सर?
एक अतिशय समाधान आहे. खरं म्हणजे मागच्या अडीच वर्ष हे खात्याची जबाबदारी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर होती आणि त्यांनी ज्या गतीनं ह्या सगळ्या राज्यातल्या प्रलंबित प्रकरणाला प्रकरणाला त्या ठिकाणी पुढं आणलेला आहे, पूर्ण करण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. त्या दृष्टीने आज जलसंपदा खात्याची फार खात्याने फार मोठी उभारी घेतली. माझं सुद्धा असं आहे की मला एक वर्षापासून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली आणि महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा जो संकल्प विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे, आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलेला आहे आणि या दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी जो प्रयत्न विशेष करून आमचे वडील स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय गणपतराव देशमुख असतील, यांनी जो प्रयत्न केला आहे, आता या प्रयत्नाला आपल्याला अधिक बळ मिळतंय या अशा पुरस्कारामुळं. मला वाटतं मी मनापासून समाधानी आहे आणि मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो.
पार्थ पवारांच्या जमीन खरेदी प्रकरणाची खरं तर चौकशी सुरू आहे. मात्र अंजली दमानिया असं म्हटलंय की जर उपमुख्यमंत्री पदावर असले आणि पालकमंत्री जर ते जिल्ह्याचे असतील तर ही समितीची चौकशी निष्पक्ष कशी होणार आहे? त्यांनी राजीनामा दिला.
असं आहे की राजीनामा राजीनामा कोणी मागावा नाही मागावा त्याचा अधिकार आहे. राज्याचे प्रमुख जे आहेत स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्याचा मला चौकशी होऊ दिली पाहिजे.
पुणे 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 संभाजीनगर जो नवीन महामार्ग होऊ घातलेला आहे याचा मॅप प्रसिद्ध होण्याच्या आधी समाज माध्यमावरती व्हायरल झाला आणि त्यामुळे बडे लोक जे आहे, उद्योगपती आहेत, त्यांची लगबग सुरू झाली आहे जमिनी खरेदी करण्याची. मात्र शेतकऱ्यांना या संदर्भात आपल्या शेतातून मार्ग जातो अशी कुठलीही कल्पना नाही. का कसा हा व्हायरल झाला असेल आणि काही या संदर्भात राज्य शासन गंभीर्याने दखल घेईल?
नाही, हे तर अतिशय गंभीर आहे. दुर्दैवानं काय झालंय की अशा काही प्रकल्पांमध्ये जे हितसंबंधी लोक आहेत, अधिकारी आहेत, हे त्याच्यामध्ये अगोदरच मग काही लोकांची स्थानिक हाताशी धरून जमिनी घेणं, मग भूसंपादन करताना जमिनीचे भाव वाढून मिळणं किंवा त्या ठिकाणी मग कमी भावातून शेतकऱ्याची फसवणूक करणं, हा मोठ्या प्रमाणात तक्रारी त्यावेळीसुद्धा आल्या. मी विरोधी पक्ष नेता असताना त्यावेळीसुद्धा या समृद्धी महामार्गामध्ये विशेष करून मराठवाड्यामध्ये या तक्रारी जास्त वाढल्या. ते स्वतः चौकशी आता मार्ग सुरू आहे, पण हा जो नाशिक जो पुणे संभाजीनगर जो मार्ग आहे, खरं म्हणजे हा अति गतीनं याच्यामध्ये ट्रॅफिकची सोय व्हावी, कारण हा तो विदर्भाला जोडणारा रस्ता आहे. कारण संभाजीनगरहून जो समृद्धी जातोय त्याला जोडून हा रस्ता पुढे पुण्याकडे येणार आहे. मला वाटतं आपण सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे राष्ट्रीय मार्ग तो नॅशनल हायवेकडे आहे. आता नॅशनल हायवे करत असला तरी भूसंपादन राज्य सरकार करते, तर त्या त्या जिल्हाधिकारी आपण सूचना करू, नाही तर मग असे काही जमिनीचे व्यवहार होत असतील तर चौकशी करू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.